मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲडव्होकेट आल्यानंतर मी त्यांना पुन्हा एकदा विचारतो असं शुभंकर विजय आणि निरंजन मामाला म्हणतो. तेवढ्यातच परांजपे वकील तेथे येतात तर शुभंकर विचारू लागतो, अहो परांजपे तुम्ही हे काय करताय? वैदेहीची केस तुम्ही जिंकायला घेतली आहे ना, मग तिच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही? अहो ऑब्जेक्शनसाठी आणि क्रॉस क्वेश्चनिंगसाठी एवढे मुद्दे होते पण तुम्ही ते तिथे काहीच बोलला नाहीत. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात की अशाने केस हातातून जाईल. विजय म्हणतो आणि ॲडव्होकेट कदमांनी नक्की उद्या कुणाला साक्षीसाठी बोलवलंय हे आम्हाला सुद्धा पाहायचं आहे. त्यावेळी परांजपे म्हणतात, हे पहा विजय कामत, मी एकही केस आजपर्यंत हरलेलो नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि विरोधी लोकांना जर कुणाला बोलवायचं असेल ना तर बोलवू द्यात, आपल्याला काही फरक पडणार नाही. आणि ॲडव्होकेट कदम आहेत ना ते फक्त मंजुळा वैदेही एवढंच करतायत. त्यांचं बोलून झाल्यानंतर मला जे काही बोलायचं आहे, वैदेहीला कसं निर्दोष सिद्ध करायचं आहे हे मी माझं पाहतो. आणि तुम्हाला जर एवढंच या केसमध्ये पडायचं असेल तर मंजुळाचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा वैदेही ही तिकडे चौफुल्याला का कुठे होती याचं CCTV footage बसमध्ये किंवा कुठेतरी शोधा, म्हणजेच आपल्याला ते पुरावे देता येईल. तेव्हा शुभंकर विचारतो, एवढ्या अगोदरचे पुरावे आपल्याला कसे सापडतील 2 वर्षापूर्वीचे? त्यावेळी मग परांजपे म्हणतात, हे पहा तुम्हाला जर माझ्यावर डाऊट येत असेल, शंका येत असेल तर तुम्ही दुसरा वकील शोधू शकताय. त्यावेळी विजय आता भडकतो आणि म्हणतो, वकील कसा बदलणार आम्ही ऐनवेळी? तेव्हा शुभंकर म्हणतो, हे पहा शांत बसा. आणि परांजपे वकिलांना तो म्हणतो, तुमचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होतंय, कारण आम्हाला तसं काही म्हणायचं नव्हतं. त्यानंतर ते आता सर्वजण तेथून जातात. तेव्हा परांजपे वकील मोनिकाकडे येतात आणि म्हणतात, हॅलो हाय. मोनिका आता परांजपेला thank you म्हणते. आता त्या पुन्हा लोकांना तुम्हाला क्वेश्चन करायची हिंमतच होणार नाही, कारण तुमचा कॉन्फिडन्स पाहून कामत फॅमिली आता पूर्णपणे शॉकमध्ये जाणार. तुम्ही वैदेहीला जिंकवायचे नाही तर तिला हरवायचे पैसे घेताय. त्यावेळी आता परांजपे म्हणतात, अहो पैशावर कुठे लिहिलेलं असतं हे पैसे जिंकायचे पैसे, हे हरवायचे पैसे, येऊ का मॅडम? असं म्हणून तो विक्रम आणि इलाला देखील भेट. परांजपे तेथून गेल्यानंतर मोनिकाला आठवतं सगुणाने तो साक्षीदारांचा कागद तिच्याकडे दिलाय, म्हणून ती तो इलाच्या हातातून तो कागद घेते आणि म्हणते, डॅड उद्या कोर्टामध्ये खूप मजा येणार आहे, कारण कामत फॅमिलीला आणि त्याचबरोबर वैदेहीला मल्हारला समजेल आता कोण कोण साक्षीदार आहेत आणि त्यांचं शॉकिंग स्टेटमेंट ऐकून त्यांनाही धक्काच बसेल. सर्वजण रात्री आता घरी आलेले असतात. त्यावेळी विजय आता शुभंकरला, आईला आणि क्षमाला म्हणतो की वैदेहीचं आजचं बोलणं वैदेहीवर विश्वास ठेवेल. त्यावेळी आता क्षमा म्हणते, तुम्ही कोर्टात पाहिलं ना, वैदेहीच्या बाजूने कोणी साक्षीदार आलाच नाहीये, शिवाय मल्हार भाऊजीसुद्धा कशी उत्तरं देत होते. त्यावेळी आई म्हणते, क्षमा आता याचा काहीही उपयोग नाहीये, कारण कोर्टामध्ये जोपर्यंत वैदेही ही वैदेही आहे हे सिद्ध होत नाही ना तोपर्यंत सुद्धा मल्हार त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्यावेळी शुभंकर म्हणतो, प्रॉब्लेम तोच आहे, वैदेहीने तिच्या आणि मंजुळाच्या अदलाबदलीबद्दल कुणाला सांगितले नव्हतं.
त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, खरं तर वैदेहीने अगोदरच सांगायला हवं होतं, जेव्हा ती चौफुल्याला सगुणा आईबरोबर राहत होती ना तेव्हा. शुभंकर देखील म्हणतो की आपण हे सुद्धा सिद्ध करू शकत नाही किंवा आपल्याकडे असे पुरावे नाही आहेत की चौफुल्याला जी होती ती वैदेही होती आणि गट्टेवाडीला जी होती ती मंजुळा होती. ते क्षमा म्हणते, हो ना, आपल्याकडे तसा काही पुरावा नाही आहे, म्हणजे एखादं हॉटेलचं बिल किंवा काहीतरी वेगळा पुरावा जर आपल्याला मिळाला तरीही चाललं असतं. त्यानंतर आता स्वराला आठवतं की मंजुळाला हा वैदेहीने फोन केला होता होळीच्या अगोदर, तसं निरंजन मामाला आणि तिला सांगितलं होतं. तेव्हा आता स्वरा सर्वांना त्याबद्दल सांगते. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, ग्रेट, म्हणजे आपल्याकडे हा पुरावा आहे म्हणायचं, वैदेही निर्दोष नक्कीच सुटू शकते. त्यावेळी आता निरंजन मामा म्हणतात, हो सांगितलं होतं ती. त्यावेळी शुभंकर म्हणतो, लोकेशन्स आणि CCTV footage मिळू शकतात की हे माहीत नाही, पण कॉल रेकॉर्डिंग नक्कीच आपल्याला सापडू शकतात. त्यावेळी शुभंकर म्हणतो, मी आत्ताच त्यांच्याकडे लगेच जातो, असं म्हणून तो तेथून जातो. तेव्हा आई आता म्हणतात, देवा या पुराव्यानिशी तरी वैदेही ही वैदेही आहे हे सिद्ध होऊ देत रे. मग आता क्षमा म्हणते, हो होणारच, कारण हा पुरावा खूप महत्त्वाचा आहे. नेमकं हे बोलणं आता मोनिका लगेच त्या सर्वांजवळ येत विचारते, म्हणजे वैदेही निर्दोष असल्याचा पुरावा तुम्हाला सापडला का? सर्वजण तिच्याकडे रागात पाहू लागतात. त्यावेळी मोनिका म्हणते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की ती वैदेहीच आहे, सापडला ना तुम्हाला पुरावा? स्वरा म्हणते, हो सापडला. तेव्हा कोणता पुरावा आहे ग स्वरा, असं आता मोनिका विचारू लागते. तेव्हा आता सर्व काही सांगू लागते. स्वराने आता सर्वच सत्य सांगितलं हे पाहताच क्षमा विजयला धक्काच बसतो. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सर्वजण कोर्टात साक्षीदाराच्या पिंजऱ्यामध्ये आता श्यामला उभी असते. श्यामलाला पाहताना अगदी आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यानंतर ॲडव्होकेट कदम आता जज साहेबांना सांगतात, ही जी वैदेही आहे तीच आता आपल्याला या साक्षीदाराची ओळख करून देईन, तेव्हा तुम्ही यांना ओळखता का असं ॲडव्होकेट कदम विचारतात. तेव्हा वैदेही म्हणते, हो ओळखतो. त्यावेळी वैदेही आता म्हणते की ही श्यामला निरंजन गट्टेवार माझ्या भावाची बायको, माझी वहिनी आहे. ॲडव्होकेट कदम हे जज साहेबांकडे आता श्यामलाचं आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड हे सगळं काही ओळख पटवण्यासाठी देतात. त्यानंतर ॲडव्होकेट कदम आता विचारतात की या वैदेहीबद्दल काय माहीत आहे? तेव्हा श्यामला म्हणते, मला चांगलंच वैदेहीबद्दल सगळं काही माहीत आहे, कारण गट्टेवाडीला जी राहत होती ती अपघातामध्ये गेली, म्हणजे ती मंजुळा होती आणि ही वैदेही आहे. आता मंजुळाबद्दलच श्यामला जास्त बोलू लागते, म्हणून विजयला जरा शंकाच येते. तो आता निरंजन मामाला विचारतो, तुमच्या बायकोला एवढं कसं माहीत मंजुळाबद्दल? तिने काही तुम्हाला या अगोदर फोन करून विचारलंय का? मामा म्हणतात, नाही, काहीच माहीत नाही. विक्रम आता मोनिकाला म्हणतो, ही बाई जास्त शहाणी आहे, विचारल्याशिवाय ही का बोलतेच? तेव्हा मोनिका म्हणते, चिल डॅड, सगळं काही ठीक होईल. त्यावेळी आता ॲडव्होकेट कदम श्यामलालाच विचारतात की ॲक्सिडेंटमध्ये 1.5 वर्षापूर्वी जी गेली ती मंजुळा होती हे तुम्ही एवढ्या खात्रीने सांगताय, मग तुम्हाला त्याबद्दल तर सर्व काही माहीत असेल ना? आता श्यामला जरा घाबरतेच, विचार करून म्हणते की मला काही माहीत नव्हतं तसं, पण कालच्या पेपरमध्ये जे वाचलं ना मी त्यावरून तुम्हाला सांगते. म्हणजे ही खात्री आहे का तुमची ही वैदेहीच आहे ते? त्यावेळी श्यामला आता पुढे बोलणार असते, त्याचवेळी परांजपे आता ऑब्जेक्शन घेतात. त्यावेळी आता विजय आणि शुभंकर एकमेकांकडे पाहतात आणि म्हणतात, आता हा कशाला ऑब्जेक्शन घेतोय कळतच नाही. आपल्याला ही वैदेही आहे हेच सिद्ध करायचं आहे ना न्यायालयामध्ये, मग हा परांजपे असा का वागतोय? तर इकडे परांजपे म्हणतात, जज साहेब हे पहा, मी तुम्हाला सांगतो, मित्र ॲडव्होकेट कदम हे न्यायालयाची दिशाभूल करतायत. आपला हा खटला मंजुळा की वैदेही कोण आहे हे सिद्ध करण्यासाठी नाहीच आहे, तर आपला खटला मंजुळाला नक्की वैदेहीने मारलं का हे सिद्ध करण्यासाठीचा आहे. त्यावेळी आता श्यामल म्हणते, ही बाई ना अहो जज साहेब काहीही करू शकते आणि पैशांसाठी तर काहीसुद्धा, स्वतःला जे हवं ते मिळवूनच राहते. आता वैदेहीबद्दल असं वाईट साईड बोलल्यानंतर सर्वांनाच खूप टेन्शन येतं. स्वरा मात्र खूप नाराज असते. मल्हारला अति राग येतो. हिची खूप मोठी मोठी स्वप्न होती म्हणून तर मल्हार कामतसारख्या शहरातल्या पोराला हिने आपल्या प्रेमात पाडलं. त्यावेळी वैदेहीलाच धक्का बसतो. ती म्हणते, वहिनी तू हे काय बोलतीये? अगं मला माहीत आहे आधीपासूनच मी तुला कधी पसंत नव्हते, पण इथे कोर्टामध्ये तरी गप्प बस. त्यावेळी जज साहेब आता म्हणतात की हा न्यायालयाचा अपमान आहे, तुम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही काही बोलायचं नाही. तेव्हा वैदेही म्हणते, सॉरी जज साहेब. तर ॲडव्होकेट कदम आता श्यामलाला बोलायला सांगतात. तेव्हा श्यामला म्हणत असते, अहो हे जे बहीण भाऊ आहेत ना त्यांना अगदी लहानपणापासून नुसती मोठी होण्याची स्वप्न होती म्हणून गावातील स्थळांना ही नकार द्यायची, कारण हिने मल्हार कामतला अगोदरच प्रेमात पाडलं होतं. अहो माझा नवरासुद्धा असाच 2 वर्ष पोराबाळांना विसरून हा कामतांच्या घरी राहू लागला. आता तुम्हीच मल्हार साहेबांना विचारा ना, ह्यांनी सांगितलं का हा वैदेहीचा भाऊ आहे म्हणून? त्यावेळी मल्हार रागातच निरंजन मामाकडे पाहू लागतो. तर श्यामला म्हणते की हा ह्या बहीण भावांचा प्लॅन होता. पुढे आता श्यामला वैदेहीबद्दल खूप अपशब्द वापरत असते. स्वार्थी, लबाड, धूर्त बाई आहे आणि तिला नुसता पैसा लागतो, प्रसिद्धीच्या पाठीमागे हपापलेली आहे असं जेव्हा ती कोर्टामध्ये सांगते तेव्हा मल्हारला खूपच राग येतो. तो आता रागातच उठतो, तो श्यामलीवर ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही काही पण काय बोलताय जज साहेब, माझी वैदेही तशी नाही आहे, ती कधीच पैशांना आणि प्रसिद्धीला हपापलेली नव्हती. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने तिच्या स्वप्नांचा त्याग केलाय, बिचारीने खूप दुःख सहन केलंय आणि आयुष्यभर फक्त सोसलंच होतं. त्यामुळे माझ्या वैदेहीबद्दल अजिबात एकसुद्धा अपशब्द वापरायचा नाही, मी शेवटचं सांगतोय, अशी तो श्यामलीला आता चांगली तंबीच देतो. त्यामुळे आता अख्खं कोर्टच हादरून जातं. वैदेही खूप प्रेमाने मल्हारकडे पाहू लागते. मोनिकाला तर धक्काच बसतो की वैदेहीबद्दल याच्या मनात एवढं प्रेम उफाळून आले.
की हा कुणाचंच ऐकत नाही. त्यानंतर जज साहेब म्हणतात, हे पहा मल्हार कामत, तुम्हाला जेव्हा सांगतील तेव्हाच तुम्ही बोलायचं, अन्यथा अजिबात बोलायचं नाही. त्यावेळी ॲडव्होकेट कदम म्हणतात की हे पहा जज साहेब, वैदेही कशा प्रकारची बाई आहे हे फक्त मला कोर्टासमोर दाखवून द्यायचं होतं. त्यावेळी लगेच ऑब्जेक्शन घेत परांजपे म्हणतात, माझे मित्र ॲडव्होकेट कदम यांना केस जिंकायची खूप घाई झाली आहे असं वाटतंय. त्यानंतर परांजपे आता उलट तपासणी घेण्यासाठी पुढे येतात. ॲडव्होकेट विचारतात, तुम्ही वैदेहीबद्दल जे काही बोललात तुमच्याकडे तसे काही पुरावे आहेत का? तेव्हा श्यामला म्हणू लागते, माझ्या देण्यासाठी काहीही नव्हतं, एक होतं ते डेथ सर्टिफिकेट, ते मी माझ्या नवऱ्याकडे देऊन ठेवले. तेव्हा अख्खं कोर्ट आता तिच्यावर हसू लागतं, कारण तिला काहीच समजत नसतं. आता परांजपे वकील विचारतात, अहो वैदेहीच्या कॅरेक्टरबद्दल तुमच्याकडे काही सर्टिफिकेट किंवा पुरावे आहेत का? ती म्हणते, माझ्याकडे कसले पुरावे असणार? तर इकडे मोनिका म्हणते, ही ना बावळटच बाई आहे, हिला काही कळतच नाही. नंतर ॲडव्होकेट कदम अजूनच श्यामलेला प्रश्न विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, मला मंजुळाबद्दल जे काही माहीत आहे ते मी तुम्हाला सांगते. अहो जेव्हा वैदेही ही मुंबईला गेली होती त्यानंतर मंजुळा आमच्या घरात राहत होती. ती सारखी चुटकी वाजवायची, अचानक तिचा खोकला बंद झालेला होता. मलाच टेन्शन आलं होतं, नक्की काय झालं असेल ह्या वैदेहीला. मी तर तिला वैदेही समजून होते, कारण वैदेहीला सतत खोकला यायचा आणि तो खोकला अचानक बंद कसा झाला हाच प्रश्न मला पडायचा. मला असं वाटलं भूताटकी वगैरे झाली की काय, पण तसं काहीही नव्हतं. खरं तर त्यानंतर मला शॉक बसला तो एका गोष्टीमुळे, ते म्हणजे त्या टंकीमध्ये 50 लाखांचे हिरे होते. ते हिरे पाहून वाटलं होतं की या वैदेहीला नुसती जी स्वप्न आहेत, हिने कुणाकडून तरी ते हिरे घेतले असतील, एखादा पटवला असेल, पण तसं काहीच झालं नव्हतं. ती होती ती मंजुळा होती. वैदेहीला माहीत होतं तिच्याकडे हिरे आहेत म्हणून. एके दिवशी मंजुळाचा पाठलाग केला आणि पुढे गेल्यानंतर ती मला दिसेनाशी झाली, कारण तिचा ॲक्सिडेंट झाला होता. पुढे आता वैदेही होती. त्यानंतर 2 वर्ष झालं तर हिरेसुद्धा सापडले नाही आणि काहीच नाही. म्हणजे याचाच अर्थ वैदेहीने गाडीने उडवून तिचा ॲक्सिडेंट केला असंच म्हणायचं आपण, कारण ते हिरेही सापडले नव्हते मला. नंतर मी ते शोधण्याचा प्रयत्न केला होता. मग आता मोनिका मात्र गालातल्या गालात हसू लागते. बाकी सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण श्यामलीने शॉकिंग स्टेटमेंट आता दिलेलं असतं आणि वैदेहीनेच कशाप्रकारे मंजुळाला गाडीने उडवलं हे सुद्धा कोर्टासमोर तिने तसं सांगितलेलं असतं. त्यानंतर श्यामली आता रडण्याचं नाटक करत म्हणते, आता मंजुळा असो की वैदेही, मला दोघींबद्दलही वाईटच वाटणार ना, कारण दोघीही माझ्या नणंद आहे, असं म्हणून ती आता मोनिकाकडे पाहते तर मोनिका हसत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये वैदेही म्हणते, मी निर्दोष आहे, मी मंजुळाला मारलेलं नाही, असं म्हणून ती आता खूपच रडत असते. त्यावेळी आता स्वरा उठते आणि म्हणते की काळ्या कोटवले काका, मला तुमच्याशी एकट्यांमध्ये बोलायचं आहे, कारण मला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की माझी आई ही निर्दोष आहे. तुमची परवानगी आहे का? तेव्हा स्वराचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच आता धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.